नाशिक रोड पोलीस ठाणे व विभागीय आयुक्तालय येथे संविधान शिल्पाची विटंबना प्रकरणी निवेदन. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेले संविधान शिल्पाची विटंबना केल्याप्रकरणी आंबेडकरी समाजाच्या विविध संघटनेमार्फत नाशिक रोड येथे विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात आयुक्त प्रवीण गडम यांना निवेदन देण्यात आले. तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना समाजकंटक नराधमावर कडक कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले.
इंसान में भेद है, उस किताब का नाम वेद है. जहां इंसान इंसान में भेद है, उस किताब का नाम वेद है. जहां हर इंसान समान है, उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. जगात किंबहुना देशाची प्राणप्रिय असलेला आमचा ग्रंथ भारतीय संविधान, या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना खऱ्या अर्थानं मला वाटतं मिर्जापूर परभणी या ठिकाणी झालेली आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील असलेला बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, त्याच्या बाजूला असलेलं खऱ्या अर्थानं संविधानाची प्रतिकृती, या प्रतिकृतीचा एका माथेफिरूने नव्हे तर एका समाजकंटकाने जाणून बुजून खऱ्या अर्थानं त्याची विटंबना केलेली आहे, अवहेलना केलेली आहे. खरं तर आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं, सर्व समाज माध्यमांच्या वतीनं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आंबेडकर गट असेल, त्यांना वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, त्याचबरोबर सर्व सर्व जेवढ्या भीम आर्मी असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर तीव्र शब्दामध्ये या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि निश्चितच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असल्यामुळे त्यांचा कायद्याचं आम्ही तंतोतंत पालन करणारे भीमसैनिक आहोत. आणि निश्चितच आज संवैधानिक माध्यमातून आम्ही या ठिकाणी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे PI यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आहे. कठोरात कठोर कारवाई त्या माथेफिरूवर झाली पाहिजे आणि निश्चितच राष्ट्रद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. निश्चितच त्याच्या पाठीमागे कोणी मास्टर माइंड आहे का, त्याला कोणी हे करायला भाग पाडलंय का, या घटनेचा सखोल अभ्यास करून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अन्यथा सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं नाशिक जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही या ठिकाणी इशारा देतो.
संबंधित व्यक्तीवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.